आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
सोलापुरातील विजापूर रोड जवळील आंतरराष्ट्रीय जलतरण तलाव हा सुमारे तीन चार कोटी रुपये खर्च करून बांधलेला होता. गेल्या चार पाच वर्षापासून तो तलाव बंद आहे. त्यामुळे नागरिकांची आणि जलतरणपटूंची गैरसोय होत असल्याकारणानं या रिकाम्या तलावामध्ये सोलापुरातील संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी पोहून गांधीगिरी मार्गानं अनोखं आंदोलन केलं. विजापूर रोड, जुळे सोलापूर आणि होटगी रोड परिसरातील नागरिकांना आणि जलतरणपटूंच्या सोयीसाठी सुमारे तीन कोटी रुपये खर्चून हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा जलतरण तलाव बांधण्यात आला होता. तत्कालीन पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते दोन हजार अठरामध्ये या तलावाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. गेल्या अनेक वर्षापासून हा जलतरण तलाव बंद असल्याकारणानं जलतरणपटूंना सराव करता येत नव्हता. त्यामुळं आंतरराष्ट्रीय दर्जाचे जलतरणपटू मोठे खेळाडू कसे निर्माण होतील? नागरिकांच्या कर रूपाने करोडो रुपये खर्च करून आंतरराष्ट्रीय जलतरण तलाव आणि ॲडव्हेंचर पार्कसारख्या वास्तू उभारल्या जातात, पण त्याची निगा घेतली जात नाही. महानगरपालिका प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी विभाग आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे करोडो रुपये पाण्यात गेल्यासारखे आहेत. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या रिकाम्या तलावामध्ये उतरून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, दक्षिण सोलापूर तालुका प्रमुख शेखर चौगुले, दिलीप निंबाळकर, मल्लिकार्जुन चाबुकस्वार, विठ्ठल भोसले, आकाश कोळी, सिद्धार्थ राजगुरू, महेश भंडारे, सचिन वनमाने, रमेश चव्हाण, राजेंद्र माने, भरत भोसले, ओंकार कदम, सिद्धाराम कोरे, शेखर कंटेकर, रमेश चव्हाण, साईनाथ फडतरे आदींची यावेळी उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.